इतकी साधना करून सुद्धा परमेश्वराने आपल्या भक्ताची परीक्षा घ्यावी तरी किती? अहो, आपल्या लेकराला ठेस लागली तरी आई वडिलांना त्रास होतो. या ठिकाणी आपल्या डोळ्यात देखत आपली मुलगी नलिनी हिचा संपूर्ण कुटुंब संपताना पाहून देखील भगवंताबद्दलची भक्ती जरासुद्धा कमी होऊ दिली नाही व आपली परमार्थिक वाटचाल पुढे चालू ठेवली. माळचं मठ ही शृंगार ऋषींची समाधी. या समाधीसमोर बसून बाबा ध्यान लावत असे. या परिसरात अनेक संत महात्म्यांच्या समाध्या आहेत. अनेक संत महात्मे या ठिकाणी राहून गेले. ही संजीवनी समाधी. संजीवनी समाधी म्हणजे जिवंतपणे घेतलेली समाधी. अशा ह्या पवित्र ठिकाणी बाबांनी पाच वर्ष अधिष्ठान केलं. हे आहे इंदगाव येथील साधना भवन, परमपूज्य योगानंदाचार्य यांचा आश्रम. सुंदर असा नदी किनारा, रम्य वातावरण. या ठिकाणी बाबा ध्यानासाठी बसत असत.